मनमाडमध्ये मद्यधुंद अवस्थेत सरकारी वाहन चालवत रेल्वे सुरक्षा बलाच्या निरीक्षकाने एका दुचाकीला धडक दिली आहे. संदीप कुमार सुदेश सिंग देसवाल असे या रेल्वे सुरक्षा बलाच्या निरीक्षकाचे नाव आहे. देसवाल यांनी I U D P भागात रस्त्यावर असलेल्या दुचाकीला मागून धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार व त्यावरील सात वर्षीय मुलगी हे खाली पडले. धडक दिल्यानंतर देसवाल यांनी मद्यसेवन केल्याचे समोर आले. त्यांच्यावर मनमाड पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये दुख गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान धडक दिल्यानंतर अधिकाऱ्याने दमदाटी करीत शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात येत आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी नैवेद्या बिद्री, मनमाड.